महावितरणच्या दिंडोरी उपविभागामार्फत मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर गोडव्याचा उपयोग करून वीज देयक वसुलीसाठी एक अत्यंत स्तुत्य आणि अभिनव उपक्रम राबवण्यात आला. ग्राहकांशी संवाद वाढवून थकबाकी वसुलीला गती देण्यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी थकबाकीदार ग्राहकांना प्रत्यक्ष भेटून तिळगुळ वाटप केले आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला व नियमित वीज बिल भरा असा संदेश दिला. वादापेक्षा संवादावर भर दिल्यानं या अनोख्या उपक्रमाची सध्या परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. वीज बिल वसुली दरम्यान अनेकदा कर्मचारी आणि ग्राहक यांच्यात वादाचे प्रसंग उद्भवतात. हा कटू अनुभव टाळण्यासाठी आणि ग्राहकांशी सुसंवाद साधण्यासाठी नाशिक परिमंडलचे प्रभारी मुख्य अभियंता देवेंद्र सायनेकर, अधीक्षक अभियंता राजेश थुल, सहाय्यक महाव्यवस्थापक चंद्रकांत खाडे, जनसंपर्क अधिकारी विकास आढे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संकल्पना राबवण्यात आली. चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचं औचित्य साधून ग्रामीण विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल झटकरे यांच्या उपस्थितीत आणि उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांच्या नियोजनाखाली दिंडोरी उपविभागातील सर्व कक्ष अभियंता, लेखा विभागाचे कर्मचारी आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रात ही मोहीम राबवली. प्रत्यक्ष थकबाकीदार ग्राहकांच्या भेटी घेतल्या. केवळ वसुलीला तगादा न लावता कर्मचाऱ्यांनी ग्राहकांना तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या आणि थकबाकी भरण्याचं आवाहन केले. तसेच यंत्रचालक यांनी उपकेंद्रातून ग्राहकांना वीज बिल भरण्याबाबत आवाहन करताना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. महावितरणच्या या सौहार्दपूर्ण भूमिकेचे ग्राहकांनी स्वागत केले आणि ग्राहकांनी या आवाहनाला प्रतिसाद देऊन जागेवरच आपल्या वीज देयकाचा भरणा केला. महावितरणनं राबवलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कटुता निर्माण न करता प्रेमानं आणि समोपचारानं केलेली ही वसुली मोहीम इतर विभागांसाठीही प्रेरणादायी ठरली आहे. दिवसभर दिंडोरी परिसरात महावितरणच्या या गोड उपक्रमाची चर्चा रंगली होती. यावेळी कक्ष अभियंता सोनल नागरे, धनराज ठेपणे, पल्लवी शिंदे, महेश पवार, मेघराज बागुन, प्रवीण उगलमुगले, समाधान पाटील, सहाय्यक लेखापाल देविदास गोडे आदींसह बिलिंग विभागातील कर्मचारी व तांत्रिक कर्मचारी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुरासे, वणी, दिंडोरी.